नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मुलांच्या शाळेचा डबा असू दे, पिकनिक असू दे, डबा पार्टी असू दे, छोटासा प्रवास असू दे किंवा सकाळचा नाश्ता असू दे, आपल्याला वेगळं वेगळं काहीतरी हवं असतं. आपण बऱ्याचदा केळी आणतो, ती केळी पिकतात, तर पिकलेली केळी थोडीशी खायला आपल्याला नको वाटतात, परंतु पिकलेली केळीच जास्त पोषणाने युक्त असतात. तर अशाच पिकलेल्या केळाचा एक पदार्थ आपण पाहणार आहोत. तर दोन छान पिकलेली केळी मी घेतली, ती छान चिरून घेतली आणि त्यामध्ये आपण टाकलेला आहे पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे. तर मी इथे गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही गूळ किसून घेतला तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं चवीला मीठ घातलेलं आहे, थोडी जिरेपूड घातलेली आहे आणि आपण ह्यामध्ये थोडीशी बेकिंग पावडर घातलेली आहे, अगदी थोडीशी घातलेली आहे आणि तूप दोन चमचे घातलेलं आहे. हे सगळं आपण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये बसेल एवढंच आपण पीठ, म्हणजे गव्हाचं पीठ आहे हे, कोणी कोणी मैदासुद्धा घालतात, तर मैदा घालायचा नाही आपण, हे गव्हाचं पीठ आहे आणि पीठ आपण छान घालून ह्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे. तर हे केळाच्या पुऱ्या असतात ना, त्याला manglore साईडला buns म्हणतात आणि ते केळाची buns करतात किंवा manglore buns म्हणतात त्याला. त्याची recipe थोडी वेगळी असते. तर तुम्हाला जसं माहितीच आहे की मी विविध भागांमधले पदार्थ करून पाहत असते आणि त्यामध्ये मी माझं स्वतःचं इनोव्हेशन करत असते आणि त्याला जास्त पौष्टिक बनवायचा प्रयत्न करत असते. तर ते पीठ आपण छान मळून थोडं एक दहा मिनटं ठेवायचं आहे, त्याला छान एकजीव करून तेलाचा हात लावून मळून घ्यायचा आहे आणि अशा छान मी त्याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की ही puri आपल्याला आहे ना खूप पातळ लाटायची नाहीये किंवा जाड पण लाटायची नाही. आपण घरामध्ये जर फुलका केला तर त्याच्यासाठी आपण जेवढा गोळा घेऊ तेवढाच गोळा मी घेतलेला आहे आणि त्याची जाडी तुम्ही पाहू शकता. तर अशी थोडीशी जाडसर अशी ही puri आपल्याला लाटायची आहे आणि तापून घ्यायचे तेल आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान खरपूस दोन्ही बाजूनी तळायची आहे. आता काय होतं माहिती आहे का, ही आपण गूळ ह्यामध्ये घातलेला आहे आणि puri थोडीशी जाड लाटलेली आहे, तर गुळामुळे काय होतं माहिती आहे काय, पटकन ती puri लाल आपल्याला वाटते, परंतु ती आतमध्ये कच्ची राहू शकते. त्यामुळे गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आपण ही puri खमंग तळायची आहे, कारण ती बाजू दोन्ही बाजूकडून छान ती तळली गेली पाहिजे. आणि वाटलं तर तुम्हाला गॅस तुम्ही मधून तेल थोडंसं गरम करू शकता जर गार वाटलं तर. तर आता हे बघा, अशी ही छान puri दोन्ही बाजूनी छान मी तळलेली आहे. अगदी छान खमंग खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात, अतिशय खायला रुचकर लागतात. आणि जसं मी म्हटलं तसं तुम्ही मल्टीपर्पज ही puri आहे, कुठेही तुम्ही प्रवासाला, डब्याला, मुलांच्या शाळेच्या डब्याला अगदी आबालवृद्धांना आवडेल अशी ही puri झालेली आहे. दुधाबरोबर सुद्धा खूप छान लागते, सकाळच्या चहाबरोबर पण छान लागते. तुम्ही नक्की करून पहा. आंब्याचं लोणचं त्याच्याबरोबर खाल्लं तरी चालेल, टक्कू खाल्लं तरी चालेल. सध्या सीझन आहे. कुठल्याही प्रकारची लोणची, चटण्या, चहा, दूध याबरोबर ही puri तुम्ही एन्जॉय करू शकता. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. हे शेवटी तुमच्या टेस्टवर अवलंबून आहे की तुम्ही ती कशी एन्जॉय करायची. मुलं तर अगदी चटकमटक आवडीनं नुसतीच ही puri खातात. माझा अनुभव सांगते, मला स्वतःला सुद्धा ही puri नुसतीच खायला आवडते, खूप छान लागते. थोडंसं तूप टाकून खायचं वरून. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा जरूर दाबा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बाय बाय, पुन्हा भेटूया.